नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. धुळे जिल्ह्यातील वळवाडी गावात सैन्यातील जवानाचा अमानुष चेहरा समोर आलाय. पत्नीला पेस्टिसाइडचं इंजेक्शन देऊन हत्या आणि कारण काय? जुनं प्रेम संबंध आणि सासरचं लालच. कपिल बागुल सैन्य दलात कार्यरत, पण त्यानंच पत्नी शारदा बागुलचा निकरून हत्या केल्याचा आरोप. कपिलनं शारदाला विषारी इंजेक्शन देऊन संपवलंय. या प्रकरणात कपिल, त्याची आई, बहीण आणि प्रेयसी यांना अटक झाली. शारदानं जून 2024मध्ये महिला आयोगात तक्रार केली होती, पण उपयोग झाला नाही. वडिलांनी लग्नाचा खर्च, दागिने आणि सेवानिवृत्तीचे पैसे कपिल आणि त्याच्या वडिलांना देऊनही सासरच्या मंडळींनी शारदाचा मानसिक व आर्थिक शोषण सुरूच ठेवले. 2018मध्ये भर पावसात दोन लहान मुलांसह शारदाला घराबाहेर काढण्यात आलं, कारण कपिलला त्याची प्रेयसी तिच्या मुलांसह घरात ठेवायचं होतं. विरोध केला तर चार लग्न करेन अशी थेट धमकी कपिलनं शारदाला दिली होती. कपिलचे पश्चातापाचे नाटक. शारदाला पुन्हा घरी आणले, पण छळ थांबला नाही आणि शेवटी शारदाचा मृत्यू. ही आत्महत्या नव्हे, हा रचलेला खून, असा आता शारदाच्या कुटुंबियांनी कपिल बागुल याच्यासह याच्या कुटुंबियांवरती आरोप केला आहे. सैनिक म्हणून देशाचं रक्षण, पण घरात पत्नीचा घात. कपिल बागुलसह त्याच्या कुटुंबियांवर आता गुन्हा दाखल झाला आहे. धुळे पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करीत आहे. प्रखर न्यूजसाठी धुळ्याहून भैयासाहेब माळी.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.